हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS second राऊंडचा रिझल्ट हा लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? MBBS government आणि प्रायव्हेटसाठी सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे, category wise, all India rank, SML आणि स्कोअर वाईज आपण हे सर्व डिस्कस करणार आहोत. यानंतर मी तुम्हाला सांगेल की कोणत्या स्कोअरचे विद्यार्थी प्रायव्हेट MBBSला लागतील शेवटपर्यंत, आपण ते देखील पाहणार आहोत आणि त्या विद्यार्थ्यांनी वेट करायचे का नाही हे देखील मी तुम्हाला सांगेल, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्याला अदर स्टेटला जायचं आहे की महाराष्ट्रामध्ये होप्स आहेत की आपल्याला रिपीटकडे जायचं आहे, हे तुम्हाला मी सर्व क्लिअर करणार आहे. आलं लक्षात? आणि नवीन कॉलेज MBBSसाठीचे अपडेट काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS BDS second राऊंडचा रिझल्ट हा लागलेला आहे. ओके, MBBS government आणि प्रायव्हेट सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत, तो देखील कसा category wise, all India rank, SML आणि स्कोअर वाईज आपण सर्व कट ऑफ डिस्कस करणार आहोत. आणि कट ऑफ कसा पाहणार आहोत, मुलींना कोणती सीट भेटलेली आहे, मुलांना कोणती सीट भेटलेली आहे, कोणत्या ऑल इंडिया रँक, कोणत्या SML वरती सीट भेटलेली आहे, आपण ते देखील क्लिअर करणार आहे. मॉर्निंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओव्हरऑल कट ऑफ सांगितला होता, त्यामध्ये थोडासा कट ऑफ चुकला होता, तर हा ॲक्युरेट कट ऑफ आहे डिटेल्स वाईज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे. आलं लक्षात? यानंतर कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी प्रायव्हेट MBBS साठी लास्ट राऊंडपर्यंत वेट करायचं आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आलं लक्षात? समोर तुम्हाला आता वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा MBBS BDS second राऊंडची इन्फॉर्मेशन काय आहे, अपडेट काय आहेत ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेला आहे अशा विद्यार्थ्यांना 25/9/2025 ते 29/9/2025 दुपारी 5:30 पर्यंत कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. आलं लक्षात? समजलं? यानंतर फर्स्ट राऊंडला कॉलेज अलॉटेड झालेल्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना जर सेकंड राऊंडला कॉलेज अपग्रेड झालं असेल तर त्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडचं भेटलेलं कॉलेज कॅन्सल करायचं आहे आणि ते कॅन्सल करून जे नवीन कॉलेज तुम्हाला अपग्रेड झालेलं आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, ते देखील 29/9/2025 5:30 पर्यंत. सॅटर्डे संडे बँक हॉलिडे आहेत, तर तुम्हाला DD हा शुक्रवारीच काढावा लागेल. आलं लक्षात? नाहीतर मंडे जी की शेवटची तारीख आहे, तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं वाटेल तसं जाऊ शकतात. सॅटर्डे संडे कॉलेजला सुट्टी नसते, तर तुम्ही ॲडमिशनला जाऊ शकतात. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, यानंतर आजचा आपला दुसरा टॉपिक आहे MBBS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट सेकंड राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत, काय आलेला आहे, all India rank, SML score, आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत डिटेल्स वाईज. आलं लक्षात? सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा MBBS second राऊंडचा कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, या ठिकाणी मुलांचा कट ऑफ आहे, या ठिकाणी मुलींचा कट ऑफ आहे. ओके, या ठिकाणी ऑल इंडिया रँक, SML आणि स्कोर आहे. या ठिकाणी मुलींचा ऑल इंडिया रँक, SML आणि स्कोर आहे. आलं लक्षात? आता वन बाय वन डिस्कस करू. आलं लक्षात? सो गाईज, ओपनसाठी मुलांचा ऑल इंडिया रँक किती आलेला आहे? 82,858 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. SML 6971 ही आलेली आहे आणि 476 या स्कोरला विद्यार्थ्याला MBBSचं प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे सेकंड राऊंडला. लक्षात? यानंतर ओपनच्या मुलींची ऑल इंडिया रँक किती आहे? 81,957 आलेली आहे. SML काय आहे? 6904 आणि त्या मुलीला स्कोअर किती आहे? 477. या ठिकाणी all India rank most important. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा आहे SC category. मुलांची ऑल इंडिया रँक किती आलेली आहे? 1,73,065 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 14,061 ही SML आलेली आहे आणि 420ला प्रायव्हेटची सीट भेटलेली आहे SCच्या मुलांना. ओके, यानंतर मुलींचा पहा ऑल इंडिया रँक किती आलेली आहे? 1,75,108 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. यानंतर 14,199 ही SML आलेली आहे आणि 419ला SCच्या मुलीला सीट भेटलेली आहे. ओके, प्रायव्हेट MBBS ची. ओके, यानंतर ST category पहा, 3,67,711 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. तर SML 26,377 ही STच्या मुलांची SML आलेली आहे आणि 328 या स्कोरवरती प्रायव्हेट MBBS भेटलेला आहे STच्या मुलाला. ओके, यानंतर मुलीची ऑल इंडिया रँक किती आलेली आहे? 3,42,857 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 24,841 ही SML आलेली आहे आणि 339 या स्कोरला STच्या मुलीला प्रायव्हेट MBBS ची सीट भेटलेली आहे. लक्षात? यानंतर पुढची कॅटेगरी काय आहे? VJ category. 1,01,375 ही मुलांची ऑल इंडिया रँक आलेली आहे. 8,567 ही SML आलेली आहे आणि 463 हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर विजेच्या मुलींची ऑल इंडिया रँक पहा, 1,07,028 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. SML 9052 ही SML आलेली आहे आणि 459 हा स्कोर आलेला आहे मुलींसाठी. आलं लक्षात? समजलं? यानंतर NT1 म्हणजेच NTB 1,34,083 ही मुलांची ऑल इंडिया रँक आलेली आहे. 11,174 ही SML आलेली आहे आणि 442 हा स्कोर आलेला आहे. ओके, मुलींचं पहा, 1,32,651 ही मुलींची ऑल इंडिया रँक आलेली आहे NT1च्या. 11,078 ही त्यांची SML आलेली आहे आणि 443 हा स्कोर आलेला आहे. आलं लक्षात? यानंतर पुढची कॅटेगरी आहे NT2 म्हणजेच NTC.
ऑल इंडिया रँक मुलांची किती आलेली आहे? 82,984 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 6,983 ही SML आलेली आहे आणि 476 या स्कोरला मुलाला सीट भेटलेली आहे. ओके, यानंतर NT2च्या मुलींचं पहा, ऑल इंडिया रँक किती आलेली आहे? 85,225 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 7,198 ही SML आलेली आहे आणि 474 या स्कोरवरती त्या मुलीला सीट अलॉट झालेली आहे MBBS प्रायव्हेटची, जी की सेकंड राऊंडला आहे. ओके, यानंतर NT3 म्हणजेच NTD 82,128 ही मुलांची ऑल इंडिया रँक आलेली आहे. 6,914 ही SML आलेली आहे आणि 476 हा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर NT3च्या मुलींची ऑल इंडिया रँक पहा, 80,268 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 6,758 ही SML आलेली आहे आणि 478 या स्कोरवरती प्रायव्हेट MBBSचं कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 83,608 ही ऑल इंडिया रँक मुलांसाठी आलेली आहे. यानंतर 7,047 ही SML आलेली आहे आणि 475 या स्कोरवरती विद्यार्थ्याला प्रायव्हेट MBBSचं कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर OBC oblique SBCच्या मुलींची ऑल इंडिया रँक पहा, 83,354 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 7,023 ही SML आलेली आहे आणि 476 हा स्कोर आलेला आहे. लक्षात समजलं? यानंतर शेवटची कॅटेगरी पहा, SEBC 83,840 ही मुलांची ऑल इंडिया रँक आलेली आहे. 7,064 ही SML आलेली आहे आणि 475 हा मुलांचा स्कोर आलेला आहे. ओके, यानंतर मुलींची पहा, 83,724 ही ऑल इंडिया रँक आलेली आहे. 7,057 ही SML आलेली आहे आणि 475 हा स्कोर आलेला आहे मुलींसाठी. लक्षात समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहिलेलं आहे? MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटला सेकंड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे category wise, all India rank wise, SML wise आणि स्कोर वाईज हे तुम्हाला मी डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? यानंतर काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा, प्रायव्हेट MBBS second राऊंडला सीट आहेत ना एक साधारणतः 75% भरल्या जातात सर्व, एक 25% जागा शिल्लक राहतात. यामध्ये IQचे प्रमाण जास्त राहतील. ओके, त्यामुळे जास्त सीट्स राहणं कठीण आहे, तरी तुम्ही वेट करू शकतात. ओके, यानंतर if new college, जर नवीन कॉलेज ऍड झालं तर सीट्स इन्क्रीज होतील बरं का. जर नवीन कॉलेज ऍड झालं तरच सीट्स इन्क्रीज होतील. आलं लक्षात समजलं? सो गाईज लास्ट पहा, कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत प्रायव्हेट MBBS साठी वेट करायचं आहे कॅटेगरी वाईज, मी तुम्हाला ते सांगतो. ओके, सो गाईज ओपनसाठी एक साधारणतः 474 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो शेवटपर्यंत. जर नवीन कॉलेज आले तर याच्या देखील खाली येऊ शकतो. ओके, यानंतर एक साधारणतः SC कॅटेगरीसाठी 417 पर्यंत येऊ शकतो, 417 पर्यंत. ओके, यानंतर ST category एक साधारणतः 325 पर्यंत येऊ शकतो, 325 पर्यंत. तर यानंतर विजय कॅटेगरी 461 62, 461 62 पर्यंत राहू शकतो कट ऑफ. ओके, यानंतर NT1 439 पर्यंत राहू शकतो शेवटच्या राऊंड पर्यंत. ओके, 439 पुढच्या राऊंडला. यानंतर 475 राहू शकतो NT2 साठी, NT2 साठी 475. यानंतर NT3 साठी 475च राहू शकतो NT3 साठी, पण 1 ते 2 मार्काचाच फरक पडेल, जास्त नाही पडणार. ओके, यानंतर OBC oblique SBC एक साधारणतः 470 ते 72 पर्यंत कट ऑफ राहू शकतो, 70 ते 72 पर्यंत. ओके, आणि यानंतर SEBC एक साधारणतः 470 पर्यंत कट ऑफ राहू शकतो, 470 पर्यंत. नवीन कॉलेज आले तर ह्याच्यापेक्षा देखील कट ऑफ खाली येऊ शकतो. आलं लक्षात? तर या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी वेट केलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण तुम्ही बॅकअपला काय ठेवत आहात ते मात्र लक्षात राहू द्या. आलं लक्षात? समोर तुम्हाला यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. इन केस जर तुम्हाला काही कमेंटमध्ये विचारायचं असेल तर कमेंटमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन फिल करा, तुमची कॅटेगरी, तुमचा ऑल इंडिया रँक, तुमची कॅटेगरी रँक, तुमची SML, आणि तुम्ही विचारा की सर कोणतं कॉलेज आम्हाला भेटेल, मी वेट करू का MBBS, BMS, BHMS, BDS साठी. तुम्हाला जे काय विचारायचं असेल कमेंटमध्ये बिंदास विचारा, कमेंटमध्ये तुम्हाला आन्सर दिलं जाईल. ओके, या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय अडचण वगैरे असेल तर मला कॉल करा. Bye guys.